हॉटेल शिवराय, विटा शहरात प्रथमच अनेक वैशिष्ट्यांनी खवय्यांच्या सेवेत रुजू हॉटेल शिवराय. शाकाहारी मांसाहारीची खास सोय, स्पेशल गावठी खोपा, फॅमिलीची सोय, विशेष करून भारतीय बैठकीची सोय. आम्ही जाणतो तुमच्या मनातील चव. हॉटेल शिवराय. आमचा पत्ता श्वेता स्टील जवळ, कराड रोड, विटा. संपर्क मधुकर माने सत्तर अडतीस ऐंशी एकोणसाठ सोळा, जीवन पाटील सत्त्याण्णव तीस पंच्याहत्तर एकावन्न शून्य शून्य.
कडेगाव तालुक्यातील चिंचणी येथील छत्रपती शिवाजी महाराजांचे शिवस्मारक युवकांसाठी एक आकर्षण ठरले आहे.
नमस्कार, मी अवधूत आणि आपण आहोत कडेगाव तालुक्यातल्या चिंचणी या गावामध्ये. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत. प्रत्येकजण शिवरायांच्या विषयीची आपली भावना वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त करत असतो. कोणी कलेच्या माध्यमातून व्यक्त करतो, कोणी वेगळ्या भाषेच्या माध्यमातून व्यक्त करतो, तर कोणी स्मारकांच्या माध्यमातून व्यक्त करतो. कडेगाव तालुक्यातल्या चिंचणीमध्ये देखील शिवरायांचं असंच एक अप्रतिम स्मारक या ठिकाणी आपल्याला दिसतंय. माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकताय, असंच एक देखणं स्मारक चिंचणी गावामध्ये आहे. शिवरायांचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर एक उर्मी आणि नवीन जिद्द देणार हे स्मारक या निमित्तानं आपण पाहतोय. चिंचणी गावातल्या लोकांच्या लोकवर्गणीतून या गावातल्या लोकांनी शिवरायांच्या प्रतीची आपली भावना या निमित्तानं व्यक्त केलेली आहे. आणि रात्रीच्या वेळेमध्ये इथं पडणारा जो प्रकाश आहे तो खऱ्या अर्थानं हे सौंदर्य आणखीन वाढवतोय, आपण पाहू शकताय.
संपूर्ण तालुक्यात अशा प्रकारचे स्मारक कुठेही उभारले नसून हे एक वेगळी प्रतिकृती चिंचणी ग्रामस्थांनी उभा करून युवक वर्गांना एक प्रोत्साहन दिले आहे.
अखंड महाराष्ट्रात जरी कुठे गेला तर ग्रामपंचायतच्या हद्दीत स्मारक कुठेही नाही, पण आमचे सर्व युवक बांधव हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक ह्या ठिकाणी चिंचणी आणि कडेगाव तालुक्यामध्ये होतं. कडेगावात सुद्धा मोहरमचा कार्यक्रम फार मोठा होतो. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून ह्या ठिकाणी आमच्या कडेगाव तालुक्याला बघितलं जातं. आणि त्याच कडेगाव तालुक्यातलं एक चिंचणी हे गाव असं आहे की ह्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा आहे. ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि <clears throat> ह्या ठिकाणी रोज आमचे शिवप्रतिष्ठानचे युवक सर्व कार्यकर्ते आणि आमचे मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते असतील, माझे मराठा बांधव असतील, आम्ही सर्वजण ठीक सात वाजता रोज ह्या ठिकाणी श्लोक मन मंत्र म्हटला जातो व हिंदू एकतेचं प्रतीक आम्ही ह्या ठिकाणी एक संदेश पूर्ण गावाला नव्हे तर तालुक्याला नव्हे तर अखंड सांगली जिल्ह्याला देत असतो.
हे स्मारक ज्यावेळेस उभारायचा विचार आमच्या तरुणांच्या मनामध्ये आला आहे, शिवभक्तांच्या मनामध्ये आला, त्यावेळेस गावात गावातील शिवभक्त आज शिवजयंती, शिव पुण्यतिथी सगळ्या गोष्टी करत होते. परंतु एक शिव शिवाजी महाराजांचं स्मारक आपल्या गावात असावं असा तरुणांच्या आणि इथल्या ग्रामस्थांच्या मनामध्ये विचार आला आणि त्यावेळेस ते काम चालू झालं. सुरुवातीला काम चालू झाल्यानंतर लोकवर्गणीतून हा एवढं मोठं भव्यदिव्य जे आज तुम्ही स्मारक बघताय ते उभं राहिलं. या स्मारक उभं राहिल्यानंतर सुरुवातीला जी ज्योत आणली ते दिल्लीतून आपण आमच्या गावातील शिवभक्तांनी पळवत तिथून धारकऱ्यांनी ज्योत आणलेली. दिल्लीची तख्त राखतो महाराष्ट्र माझा आपण म्हण म्हणतो, त्या पद्धतीनं दिल्लीतून आम्ही ही ज्योत आणलेली आहे चिंचणी चिंचणीतील धारकऱ्यांनी. आणि हे असं सुंदर असं स्मारक उभं राहिलेलं आहे. आम्हाला आज अभिमान वाटतो, या महाराष्ट्रातील आमची एकमेव अशी ग्रामपंचायत आहे ज्यामध्ये हे अश्वरूढ शिवाजी महाराजांचं स्मारक स्मारक आहे.
जसं आता यांनी सांगितलं की अनेक सामाजिक कार्यक्रमसुद्धा या छत्रपतींच्या साक्षीने इथं केले जातात. असा हा पुतळा, असं हे स्मारक चिंचणी गावाला महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख निर्माण करून देतोय. कॅमेरामॅन सत्यजित सोबत मी Avadhoot, seven star news, Chinchani.